तर हॅलो मित्रांनो, मी समीर, आपला विषय हार्ड आहेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. विषय असा आहे, तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल की खूप कमी मराठी सिरीज आहेत, पण त्यातल्या त्यात एक मला खूप चांगली वाटली, ती म्हणजे aanikayhava. वरुण नार्वेकर दिग्दर्शक आहे याचा, तो माझा पर्सनली मित्रही आहे. याचे ऑलमोस्ट 2 ते 3 भाग आलेले आहेत, YouTubeवर पण आहेत आणि मॅक्स प्लेअरवरती पण आहेत. तर तुम्ही हे फ्री आहेत, जाऊन बघू शकता. तर याची बेसिक कन्सेप्ट अशी आहे की एक लग्न झालेलं कपल जुई आणि साकेत यांच्या प्रेमातली छोटी मोठी नोकझोक, त्यांच्यातल्या गमती तुम्हाला खूप आवडतील बघायला. मला वाटतं की बऱ्याच लोकांनी ही सिरीज बघितली असेल आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल वरुण नार्वेकर कोण, तर तुम्ही आतापर्यंत जेवढ्याही चितळेच्या ॲड पाहिल्या असतील किंवा आत्ता सध्या आलेली सचिन तेंडुलकरची ॲड असेल, या सगळ्या ॲड वरुणनी डिरेक्ट केलेल्या आहेत. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल. जर तुम्हाला एक हलकी फुलकी कॉमेडी वेब सिरीज पाहायची असेल तर aanikayhava हा तुमच्यासाठी खूप बेस्ट पर्याय आहे. आणि फार काही मोठे एपिसोड नाहीत, 10-15 मिनिटांचे एपिसोड आहेत, तर बघायलाही बोर नाही वाटणार, हलकं फुलकं वाटेल आणि तुम्ही एन्जॉय कराल. ही सिरीज नक्की पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.